हॅलो फ्रेंड्स, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत नोटबुक्सला आणि टेक्स्टबुक्सला कवर्स कसे लावायचे. त्यासाठी मी कावेरी सिंथेटिक रोल यूज करत आहे. तर टेक्स्टबुक आणि नोटबुकला कवर घालताना फुगा न यावा म्हणून काय काय काळजी घ्यावी हे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारे मी बुक्सला तुम्हाला कवर लावायला दाखवणार आहे. आता इथे मी एक टेक्स्टबुक घेतलेले आहे. या टेक्स्टबुकला आपण कवर करण्यासाठी सिंथेटिक रोलचा यूज करणार आहोत. हा सिंथेटिक रोल 350 mm into 9 meters आणि 90 मायक्रॉनचा आहे. इथे थोडीफार ह्याची इन्फॉर्मेशनही दिलेली आहे रोलविषयी. तर हा रोल अनबॉक्सिंग कसा करायचा हे मी इथे दाखवणार आहे. हा रोलचा बॉक्स मी एका साईडून ओपन करून घेतला आहे, त्यातून हा मी कवर काढून घेतलेला आहे. तर हा असा ब्लू कलरचा अखंड रोल आहे. तर आता बुकला लावण्यासाठी बुकपेक्षा 2 इंच लांब असा मी हा कवर कट करून घेणार आहे. तर कवर शीट कट करण्यासाठी मी बुक अगोदर मधोमध ठेवून थोडेसे 2 इंच लांब असं एक मार्क करून घेणार आहे आणि मार्क केल्या जागेवर मी एक फोल्ड करणार आहे. तर अशा प्रकारे मी एक मार्क करून घेतला आहे आणि तो मी आता फोल्ड करणार आहे. आता हे मी एका कात्रीच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी एक शीट कट करून घेतली आहे. शीटच्या मधोमध मी टेक्स्टबुक ठेवून त्याला मी चारी बाजूने थोडासा प्रेस करून घेणार आहे. बुकच्या दोन्ही बाजूला मी आता कवर फोल्ड करून घेणार आहे. तर आता मी ही फ्रंट पेजला कवर फोल्ड करून घेते आणि थोडंसं प्रेस करून घेते. आता बॅक पेजलाही मी कवर फोल्ड करून घेते आणि थोडंसं प्रेस करून घेते. कवर शीट फोल्ड केल्यानंतर थोडंसं मी प्रेस करून घेतले. आता कात्रीच्या साहाय्याने मी क्रॉस कवर शीट कट करून घेते. तर अशा प्रकारे मी दोन्ही बाजूचे कवर शीट क्रॉसमध्ये कट करून घेतले.
कट केल्यानंतर जो आतमधील कव्हर शीटचा भाग येतो तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि वरची बाजू आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आणि थोडासा प्रेस करून घ्यायचा. आता सेम ही बाजूही आतमध्ये टाकून कव्हरची वरची बाजू आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. सेम दुसऱ्या साईडलाही करून घेऊयात. आतमधल्या साईडचा कव्हर शीट वरती आतमध्ये टाकून वरचा कव्हर आतमध्ये फोल्ड करून घेऊया आणि प्रेस करून घेऊया. सेम ही बाजू करून घेऊया. आता प्रेस करून घेऊया. तर अशा प्रकारे बुकला आपला कव्हर लावून झालेला आहे. आता ह्याच्यावर लेबल करून घेऊया, लेबल स्टिकर चिटकवून घेऊया. तर ही रेडी झाली आहे आपल्याला बुकला कव्हर लावून. आता ह्याच्या आतल्या साईडला सेलोटेप नाही लावलं तरी चालेल, पण तुम्ही कव्हर चांगला टिकण्यासाठी तुम्ही ह्याला सेलोटेप लावून घ्या. तुम्ही ग्लूही यूज करू शकता. तर अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी सेलोटेप लावून घेतला आहे. बुकच्या फ्रंट अँड बॅक कव्हर दोघांनाही मी असे सेलोटेप लावून कव्हर करून घेतला आहे. तर रेडी झाला आपला बुकला कव्हर लावून. बुकला कव्हर शीट लावताना प्रत्येक वेळी प्रेस केल्यामुळे कव्हर्सला फुगे येणार नाही आणि ते कव्हर्स फाटणारही नाही. तर अशाच प्रकारे जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करूनही सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले. तर अशा प्रकारे आम्ही सर्व बुक्सला कव्हर घालून घेतले. झाली आमची शाळेची तयारी. Thank you.